हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे वातावरणामध्ये बदल व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे बऱ्याच भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होत आहे.
हं, हं.
तर सर, आजपासून काय राहणार आता सात तारखेपर्यंतचा अंदाज आणि जिल्ह्यानुसार सांगा सर या व्हिडिओमध्ये.
नक्कीच जिल्ह्यानुसार पहिली गोष्ट ऐकून घ्या.
हो.
आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सोयाबीनी काढायला सुरुवात झाली आणि बऱ्याच ठिकाणी त्या सोयाबीनचं काम आवर देखील आलेलं आहे.
हो.
महापुरातनं जे काही नुकसान झालं ते नुकसानीनंतर जी काही सोयाबीन हाताशी आलेली आहे थोडीफार का होईना, ती आता काढण्याचं काम सर्रासपणे महाराष्ट्रातल्या बऱ्याच ठिकाणी चालू आहे.
हो हो.
पण एक महत्त्वाची आणि एक माहिती दिली होती की सहा तारखेच्या पासून जो काही पूर्व विदर्भामध्ये जो काही पाऊस अडकून राहिलेला होता तो सुद्धा निघून जाणार आहे.
हो.
एक महाराष्ट्रामध्ये मस्त वाऱ्याचं वातावरण तयार होणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी आपण जर पाहिलं ना तर नव्वद टक्के भागांना पाऊस, पंधरा टक्के भागांना, ज्यामध्ये नाशिकचा, येवल्याचा तुरळक भाग, सांगली सोलापूरचा मोजका भाग, ठीक आहे, आणि इकडे पूर्व विदर्भातला मोजक्या भागांना तो पाऊस चालत राहतो.
हो हो. हां.
तर ह्या पावसाची जी काही गणित आहे ते आता फक्त मोजक्या काळासाठी राहिलेलं आहे, तर ते बघूयात पहिले.
हो.
आज चार तारखेला संध्याकाळपर्यंत नाशिकच्या काही मोजक्या भागामध्ये तो पाऊस ॲक्टिव्ह असणार आहे. कोल्हापूरच्या सुद्धा दक्षिण भागात तो ॲक्टिव्ह असणार आहे. वाऱ्यामुळे ढगांची गर्दी ही पांगापांगी सुद्धा होऊ शकते. आज अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये जसं स्थानिक वातावरणाचा पाऊस पडतोय ना तसंच पडत आहे.
हं.
त्यानंतर लातूरमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी, सर्व दूर नाही आहे आणि तुम्हाला हा दिवसा परेशान करणार नाही, ही सगळ्यात मोठा पॉईंट आहे.
हां हां.
तुम्ही त्या संध्याकाळच्या वेळेला झाकून वगैरे येत ना तर यात जा. आणि मराठवाड्यातही प विदर्भातही अनेक ठिकाणी तो पाऊस नसल्यास जमा आहे. तुम्हाला मी मागे पण सांगितलंय एक दोन तारखेलाच की पाऊस आता गेल्याच जमा आहे.
हो, बरोबर.
जसा तो पडत असतो, म्हणजे आपण म्हणतोय ना स्थानिक वाता पाऊस गेल्याच्या नंतर जसा पाऊस पडतो ना तशा पद्धतीने तो पडत आहे.
हो.
सध्या एम पीमध्ये एक लेअर तयार होते, त्या लेअरमुळे थोडाफार वातावरणात बदल होईल. त्यामध्ये पाच तारखेला नांदेडमध्ये तुरळक ठिकाणी, जालन्यामध्ये मोजक्या ठिकाणी, तर सोलापूरमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी अशी ही पावसाची परिस्थिती असणार आहे.
हां.
मात्र पूर्व विदर्भात तो पाऊस अडकून राहिल्यामुळे एक दिवस का होईना पाच तारखेला तो चांगला चंद्रपूर, नांदेडमध्ये मोजक्या ठिकाणी, यवतमाळमध्ये तुरळक ठिकाणी, व्याप्ती खूप कमी आहे.
बरोबर आहे.
पहिल्यासारखी सर्वदूर व्याप्ती नाही आहे.
हां हां.
व्याप्तीचा विषय ग गोंदियामध्ये राहील, गडचिरोलीमध्ये राहील, हिंगणघाटमध्ये राहील, कारण की पश्चिमेकडनं येणारं वारं हे ढगं आणतंय आणि ढगामधनं जे काही बाष्प येतंय ते बाष्प पूर्णपणे इकडे डायव्हर्ट होत जाते.
हो.
आणि सध्या तेलंगणा आणि छत्तीसगडमध्ये मान्सून अजूनही अडकून आहे दोन दिवसासाठी.
हो. हं, हं, हं.
सहा तारखेला तिथूनही निघून जाईल, ठीक आहे.
हो. हं.
आणि हे करत असताना सात तारखेला पुन्हा असं गरमीचं वातावरण, म्हणजे म्हणजे वातावरण जे आहे खराब वातावरण, तुम्हाला जे आभाळ दिसतं, डाग दिसतोय, आता पहिला पाऊस ह्या आभाळामुळे जास्त पडला होता म्हणून तुम्हाला तो धाक वाटायला लागलाय.
हो. हो.
तर हा जो धाक आहे हा दहा ऑक्टोबरपर्यंत राहील, पण पाऊस त्या ताकदीचा नाही आहे, ते दहा पाच टक्केच भाग घेईल.
बरोबर आहे.
तो दहा तारखेनंतर निघून जाणार आहे आणि महाराष्ट्रातल्या थंडीच्या वातावरणाला सकाळ संध्याकाळच्या दहा ते बारा तारखेपासून सुरुवात होणार आहे.
बरोबर आहे सर.
आताही नॉर्मल नॉर्मल थंडी वाटते, त्यामध्ये दव दव बिंदू देखील आपण गवतावरती पाहतो, नऊ दहा वाजेपर्यंत ते ओलसर वाटतंय.
हो.
हे पाऊस गेल्याचे चिन्ह आहेत. आभाळ निळसर कलरचं वाटतंय आणि आजच्या आणि उद्याचे दिवस हा निळसर कलर कमी होऊ शकतो आभाळामधला, कारण की सिस्टम हे दोन दिवस असं आहेत.
हां, हां. हो, बरोबर आहे. हो.
आणि विषय असा येतोय की सोयाबीन काढायला मग अडथळे राहतील का? आता जिल्ह्यानुसार बघा, इथे खानदेशच्या एकाही जिल्ह्याला अडथळे नाही आहेत सोयाबीन काढायला.
हो. हां. हां.
त्यामध्ये मराठवाड्यातल्या जालना जिल्ह्यातही नाही आहे, अहिल्यानगरमध्येही नाही आहे, बुलढाणामध्येही नाही आहे, परभणीमध्ये नाही आहे, हिंगोलीमध्ये नाही आहे.
हां. हां. हं. हं.
मग अडथळे थोडेफार राहिले तर आपल्या सोलापूरमध्ये तुरळक ठिकाणी एक दोन तालुक्यामध्ये दहा वीस गावांना,
हं, हं.
हिंगोलीमध्ये दहा वीस गावांना, लातूरमध्ये दहा वीस गावांना तो पाऊस होणार आहे.
हं. हं.
त्यानंतर सात तारीख एक अशी आहे, त्यात अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरला पेंडवाल तर चांदणभरी पाऊस दहा वीस गावांना होऊ शकतो सात ऑक्टोबरला.
हां. हो.
त्यानंतर ह्या सात ऑक्टोबरपासून पूर्व विदर्भही मोकळा झाला आहे. सहा ऑक्टोबरला तो पाऊस संध्याकाळी जाणार आहे.
बरोबर आहे.
त्यानंतर सगळ्या महाराष्ट्रातला पाऊस कमी होऊन जाईल. आणि विषय असा आहे, तो कमी झालेला सुद्धा आहे, उगा दहा वीस टक्के भागामध्ये आहे.
हो.
आता तुम्ही म्हणता सर सोयाबीन आम्हाला काढायची दोन चार दिवस पावसात धाक असेल का?
हो, हो.
तर धाक नाही राहिलेला नाही आहे. फक्त दहा वीस टक्के जो धाक आहे तो ऑलरेडी सांगितला देखील आहे, तो आहेच.
बरोबर आहे. हो. आता शेतकऱ्यां हं.
आणि याच्यामधून हां आता याच्यामधनं काय करायचं आहे, आपलं नियोजन वगैरे करून घ्यायचं आहे.
हो.
आणि पेरणीच्याही तारखा मी तुम्हाला नक्कीच आपल्या Sachin thakare यांच्या चॅनलवरती, आपल्या इंस्टाग्रामवरती सगळ्या माध्यमातून तुम्हाला नक्की देणार आहे.
बरोबर आहे.
सध्या मी का सांगत नाही की कारण की सध्या म्हणावा असा गारवा हरभऱ्यासाठी आलेला नाही आहे आणि अजूनही पेरणीची वेळ काही गेलेली नाही आहे.
हो. बरोबर आहे.
हां, ज्यांना ज्वारीची पेरणी करायची असेल त्यांनी ह्या सहा तारखेनंतर मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेशसह करू शकता, कारण की गरमी ज्वारीला चांगली पोषक असते आणि ह्या कार्य ह्या वेळेला ती हे सुद्धा येते. आता बऱ्याच जणांच्या वापसा व्हायला सुरुवात झाली आहे, बऱ्याच ठिकाणी ती होते सुद्धा. आता काही शेतकऱ्यांचा कापूस पूर्णपणे गेला आहे, तिथे पाण्याची सुद्धा पोच होत नाही आहे किंवा एखाद्या पाणी द्यायची क्षमता असेल पुढच्या काळामध्ये तर सध्या तुम्ही पेरणी ती करू शकता.
बरोबर आहे. बरोबर आहे सर.
हम्म.
सर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न होता आणि माझा प्रश्न होता की जे ब- अरबी समुद्रातनी एक चक्रीवादळ आहे जे महाराष्ट्रावरून अतिवृष्टी व नुकसान करून गेलेलं आहे, ते चक्रीवादळ वापस येत आहे म्हणजे गुजरातला धडकणार आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
हम्म. चक्रीवादळ बनलं आहे आणि ते गेलं सुद्धा आहे, त्याचा एम पीमध्ये प्रभाव पडणार आहे आणि एक्झॅक्टली त्याच वातावरणाचा परिणाम हा पूर्व विदर्भात होणार आहे, जे आपण चार पाचला सांगितलेलं आहे.
हां हां. हो.
चक्रीवादळ बनलंय म्हणजे ते त्याची दिशा पण वेगवेगळी असते. मागच्या वेळी जे काही सत्तावीस अठ्ठावीस सप्टेंबरला बनलं होतं त्याची दिशा महाराष्ट्रावरती होती आणि त्यांनी पूर्णपणे जाय जायकवाडीच्या धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये आपत्कालीन दरवाजा उघडेपर्यंत महापुराचं संकट हे महाराष्ट्रावरती आणलं होतं ना.
बरोबर आहे सर.
आता ती परिस्थिती नाही आहे, मी तुम्हाला वारंवार तेच सांगतोय, ती परिस्थिती आता नाही आहे.
हां.
आणि आता वातावरणामध्ये दहा वाजेपर्यंत गार गार वातावरण वाटेल, झाडाची सावलीसुद्धा थंड वाटू लागेल अशी परिस्थिती आहे.
हो. आणि सर आता हे जो पाऊस आहे तर मग दोन तीन दिवस पाऊस कोणत्या जिल्ह्यात राहण्याची शक्यता जास्त करून?
जास्त पॉईंट ऑफ व्ह्यू जर आपण घेतलं ना तर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगणघाट, गडचिरोली आणि त्याच्यापेक्षाही थोडा कमी प्रमाणामध्ये जर विचार केला आपण तर अकोला, अमरावती.
हां. हां हां.
त्याच्यापेक्षाही दहा दहा तालुक्यानुसार जर बघितलं तर यवतमाळ, नांदेड पट्टा.
हो.
त्यानुसार पुन्हा जर आपण बघितलं तर पाच तारखेला बीड, लातूरमध्ये दहा वीस दहा वीस गावांना प्रत्येक तालुक्यामध्ये तिथे होऊ शकतो.
हां.
त्यानंतर सात तारीख ही छत्रपती संभाजीनगर, पैठण, गंगापूर आणि हे जे काही पट्टे आहेत अहिल्यानगरचे थोडेफार नाही,
हो.
पण धाक मात्र तेवढा नाही आहे. तुम्ही जे काही मनात धरून बसलात तो नाही आहे धाक त्याच्यामध्ये.
हो. बरोबर आहे सर. सर, आता आपण बघितलं तुम्ही जे रेकॉर्डिंग आपल्याला दिली तर त्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तुम्ही सांगितलं की दिवसानं दिवसा म्हणजे शेतकऱ्यांना पावसाचा धाक नाही, सोयाबीन काढण्यासाठी योग्य वेळ आहे. फक्त हो.
बिलकुल धाक नाही. ही माहिती तुम्हाला मी अगोदर पण दिलेली आहे.
हो.
आणि यापेक्षा एक महत्त्वाची गुड न्यूज सुद्धा अशी द्यायची आहे की आपली यंदा मोठी ट्रेनिंग आहे.
हो.
कुठे घेतोय, काय घेतोय हे तुम्हाला नाही सांगू शकत, पण आपली यंदाच्या उन्हाळ्यामध्ये मोठी ट्रेनिंग आहे आणि या ट्रेनिंगमध्ये जी काही आपल्याला पुढच्या वर्षाची तयारी करायची ती देखील याच्यापेक्षा दुप्पट असणार आहे.
बरोबर आहे. हां. हां.
आपल्या अंदाजाची ॲक्युरेसी अजूनही जसं आपण टायमिंगच्याबद्दल सांगायचो, तारखेच्याबद्दल फिक्सेबल सांगायचो, ऐन बखाडीमध्ये तुम्हाला ओला दुष्काळाची पूर्वकल्पना एक दोन महिने अगोदर दिलेली आहे.
हो.
या ट्रेनिंगमध्ये आणखीन भर पडणार आहे आणि पुढचा पावसाळा कसा राहील याबद्दलही आपली ट्रेनिंगच्या माध्यमातून मिळेल. आणि यापेक्षा मेन गुड न्यूज अशी आहे की आपल्या जिल्हा पातळीवरती एक एक माणूस असा टाकायचा आहे आणि जे जे काही आपले यूट्यूब चॅनल्स आहेत जसे की Sachin thakare वगैरे जे आपल्याशी जोडलेले आहेत यांना सुद्धा इतर हवामान तज्ज्ञांचे सुद्धा अंदाज घेण्यासाठी परमिशन जरी असली तरी ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पुढचे देखील भागानुसार अपडेट येईल.
हं. हो.
फक्त ज्या जिल्ह्यातली संख्या जास्त आहे त्यांनी कमेंट करणं गरजेचं आहे. दिलेल्या चॅनलवरती तुम्हाला काय माहिती पाहिजे कमेंट देखील अपेक्षित आहे. अशा सगळ्या प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न करेल.
बरोबर आहे सर. आणि सर, यंदा तुम्ही शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे निर्णय देणार का? समजा म्हणजे हरभऱ्याविषयी, गव्हाविषयी काही माहिती देणार का तुम्ही यंदा?
काय सर, शेतकऱ्यांना काय पिकवायला सांगायचे, कारण की जास्त जे पिकवताल त्याचा भाव पडणार आहे पुढे चालून, त्यामुळे पिकवण्याचा सल्ला मी देऊ शकत नाही. आणि शेतकरी पिकवायला मजबूत आहे, शेतकऱ्यांना पिकवता येतं पण ते विकता येत नाही व्यवस्थितमध्ये. बाकी पिकण्याच्या बाबतीत तुम्हाला मी काही सल्ले देऊ शकत नाही, ते तुमचा निर्णय राहिला आहे.
बरोबर आहे सर.
कारण की यंदा पाऊस जास्त झाल्यामुळे बरेच जण पहिले पीक वाया गेल्यामुळे हरभऱ्यावरती भर ठेवणार आहे, नंतर हमी भावामध्ये काही गडबड होऊ शकते.
हो.
तर काय पिकणार, काय सल्ला देऊ शकतो मी त्यांना?
बरोबर आहे, बरोबर आहे सर. तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.